Audio Jungle. Audio Jungle.
मुंबईमध्ये मागील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. आता याच दरम्यान एक धक्कादायक घटना भांडूपमध्ये घडली आहे. कानात हेडफोन लावून भर पावसात प्रवास करणं एका सतरा वर्षीय तरुणाच्या जीवावर बेतलं आहे. भांडूपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरामध्ये शॉक लागून दीपक पिल्ले या तरुणाचा मृत्यू झाला आहे. दीपक हा एल बी एस मार्गावरून घराच्या दिशेने जात असताना रस्त्यावरील महावितरणाची खुली हायटेन्शन वायर त्याच्या संपर्कात आली. विजेचा जबर प्रवाह लागल्यामुळे दीपक जागीच कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. दीपक जात असताना त्याला आजूबाजूच्या लोकांनी इशारा केला, पण कानात हेडफोन असल्यामुळे त्याचा अंदाज त्याला आला नाही आणि त्याचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी या धोकादायक ठिकाणावरून जाणाऱ्यांना वारंवार सावध केलं होतं. त्यामुळे अनेकांचे जीव वाचले आहेत, तरी दीपकला जीव गमवावा लागला आहे.
कल क्या इधर सुबह करंट लगा, फॉल्ट आया केबल में, तो बहुत सारे लोग इधर जा रहे थे, तो हमने इधर रस्सी भी बांधा, फिर भी आवाज़ मारा, भाई इधर मत जाओ। एक कोई बेचारा आदमी जा रहा था इधर से, बैग पीछे लटका के रखा था, तो फिर उसने हमने आवाज़ मारा, उसने कान पे वो डाल के रखा था, तो सुना नहीं उसने। फिर हमने तो भी फिर भी आवाज़ मार के तो फिर सीधा सीधा उधर खड़ा रहा, उधर जाके फिर पूरा चिपक गया, फिर ऐसे कैसे नीचे गिर गया वो। अच्छा। बस फिर बाद में आए, वो सब ठीक ठाक किया और क्या मालूम बाद में फिर बारिश आया उधर, तो काम किया नहीं किया, मैं तो चला गया था दो, दो बजे बाद।
Bureau report Bhandup, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.